हाय फ्रेंड, Shree Samarth रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय मोकळा सुटसुटीत असा उपमा किंवा उपीट. त्यासाठी इथे मी एक वाटी लहान रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला मंद आचेवर छान असा परतून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना नेहमी गॅसची फ्लेम ही मंद असली पाहिजे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता मी रव्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. इथे तुम्ही तुपाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला मंद गॅसवरती रवा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तूप टाकल्यामुळे आपला रवा कढईला चिटकत नाही. त्या इथे तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. इथे माझा रवा हलकासा भाजून झालेला आहे. इथे माझा रवा भाजून झालेला आहे. आता मी यामध्ये परत साधारण अर्धा चमचा तूप घालून घेतलेला आहे. तुपामुळे आपला उपमा छान असा टेस्टी होतो. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला रवा अशा प्रकारचा भाजून घ्यायचा आहे. चला तर मग आता फोडणीची तयारी करून घेऊया. मी रवा भाजलेल्या कढईमध्ये साधारण 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. इथे आपल्याला तेल छान असं अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे 1 चमचा जिरी व 1 चमचा मोहरी घालून छान असं तडतडून घ्यायचं आहे. इथे माझी जिरी व मोहरी छान अशी तडतडून झालेली आहेत. आता मी यामध्ये एक कढीपत्त्याचं पान घालून घेतलेलं आहे व मिरची घालून घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व हलवून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला यामध्ये लसूणही घालून घ्यायचं आहे. मी इथे साधारण 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या त्या खुडून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. उपम्यामध्ये लसूण घालणं हे ऑप्शनल आहे. आता मी यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला तो घालून घेतलेला आहे. इथे आपल्याला कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे माझा कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता मी यामध्ये शेंगदाणे व डाळवं घालून घेतलेलं आहे. ते देखील आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझं शेंगदाणे व डाळवं छान असं परतून झालेलं आहे. मी यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे व 1.5 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला पाण्याला उकळी छान अशी येऊ द्यायची आहे. जर तुमचा रवा मोठा असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
तसेच मी यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये हिरवीगार फ्रेश अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे व फोडणीला आपल्या छान अशी दणदणीत एक उकळी आणायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझ्या फोडणीला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये रवा घालून घेणार आहोत. रवा घालत असताना नेहमी हा एका हाताने रवा ओतायचा व एका हाताने चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचा, त्यामुळे आपल्या उपम्यामध्ये गाठी किंवा गोळे होणार नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता माझा उपमा छान असा हटून झालेला आहे. आता मी यावरती एक झाकण ठेवून साधारण 5 मिनिटांनी एक वाफ काढून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता 5 मिनिटांनी आपला उपमा छान असा शिजून झालेला आहे. इथे आपला उपमा मोकळा झालेला आहे. इथे परत मी एक 5 मिनिटं वाफ काढून घेणार आहे. त्यासाठी मी कढईवरती ताट झाकून ठेवलेलं आहे. इथे तुम्ही साधारण 5 मिनिटांनंतर पाहू शकता आपल्या उपम्यातील पाणी पूर्ण आटलेलं आहे व आपला उपमा हा एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. मग इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे उपमा, अतिशय टेस्टी व मोकळा. सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.